उद्या अर्थातच 20 नोव्हेंबरला महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. काल अर्थातच 18 नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा दिवस होता. या शेवटच्या दिवशी राज्यातील सर्वच विधानसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाडींच्या अधिकृत उमेदवारांच्या माध्यमातून स्टार प्रचारक बोलावून शेवटची सभा गाजवण्याचा प्रयत्न झाला. मात्र प्रचाराच्या या शेवटच्या दिवशी श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात एक मोठे भावनिक दृश्य अनुभवायला मिळाले, जिथे राज्यातील दुसऱ्या विधानसभा मतदारसंघात त्या त्या पक्षातील आघाडींमध्ये स्टार प्रचारक आणि ज्येष्ठ नेते शेवटच्या प्रचार सभेसाठी आपल्या उमेदवारांकरिता मैदानात उतरले होते, तिथे श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार बबनराव पाचपुते यांचे आमदार म्हणून शेवटचे भाषण ठेवण्यात आले. खरे तर येथील महायुती आणि भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार विद्यमान आमदार बबनदादा पाचपुते यांचे सुपुत्र विक्रमसिंह पाचपुते यांच्या शेवटच्या प्रचार सभेसाठी भारतीय जनता पक्षाचे फायर ब्रँड नेते येणार असे म्हटले जात होते. यामध्ये राजस्थानचे मुख्यमंत्री आणि चिराग पासवान यांच्या नावाची चर्चा झाली होती. मात्र ऐनवेळी येथून विद्यमान आमदार बबनदादा हे आपल्या आमदारकीचे शेवटचे भाषण करणार अशी बातमी समोर आली. या बातमीनंतर मतदारसंघात एक वेगळीच हवा आणि वातावरण पाहायला मिळाले. आपल्या लाडक्या नेत्याचे शेवटचे भाषण, ज्या नेत्याने श्रीगोंदा मतदारसंघ राज्याच्या राजकारणात केंद्रस्थानी आणला त्या नेत्याचे भाषण, श्रीगोंद्याला ज्याने आकार देण्याचे काम केले, ज्या कर्तृत्ववान नेत्याने श्रीगोंद्यात विकासाची गंगा आणली त्या बबनदादांचे शेवटचे भाषण ही गोष्ट संपूर्ण मतदारसंघात वाऱ्याच्या वेगाने पसरली. ही बातमी ज्याच्या कानावर जायची तो सुन्न व्हायचा. ज्या व्यक्तिमत्वाने श्रीगोंदा घडवला त्या व्यक्तिमत्वाच्या राजकीय कारकिर्दीतील हा सर्वात मोठा क्षण होता. बबनदादांची भाषणे ऐकून श्रीगोंद्याची पिढी घडली. ज्या नेत्याने आपली संपूर्ण हयात श्रीगोंदा बनवण्यात आणि घडवण्यात खर्च केली त्याच नेत्याचे आमदार म्हणून शेवटचे भाषण अशी बातमी समजल्याबरोबर मतदारसंघातील लहान मोठे, वयोवृद्ध, महिला, तरुण अशा साऱ्यांनी आपल्या हातातील कामे बाजूला ठेवून दादांच्या भाषणाला जावेच लागणार असा निर्धार व्यक्त करत दादांच्या राजकीय कारकिर्दीतील शेवटच्या भाषणाला उपस्थिती लावण्याचा चंग बांधला. पुढे दादांच्या भाषणाची वेळ आणि ठिकाण निश्चित झाले. मग मतदारसंघातील कानाकोपऱ्यातील लोक सभेच्या ठिकाणी गर्दी करू लागले. येथे येणारा अफाट जनसमुदाय हे बबनदादा पाचपुते यांच्या मतदारसंघासाठी नेमके काय केले आहे हे दाखवत होता. मतदारसंघातील जनसामान्य माणसांमध्ये बबनदादांविषयी किती श्रद्धा आहे, त्यांच्यावर लोकांचे किती प्रेम आहे हे बबनदादांच्या शेवटच्या भाषणाला जमा झालेल्या जनसमुदायावरून स्पष्टपणे झळकत होते. तेथे झालेली अफाट गर्दी आणि या गर्दीमध्ये असणाऱ्या प्रत्येक माणसाच्या मनात बबनदादांच्या भाषणाची उत्कंठा पाहायला मिळाली.
यामुळे सभेचे वातावरण पूर्णपणे भावनिक झाले. दादा काय बोलणार, आपल्याला काय संदेश देणार? संपूर्ण Shrigonda मतदारसंघ आपला परिवार समजणारे दादा आपल्या राजकीय कारकिर्दीतील सायंकाळी आपल्याशी संवाद साधताना आपल्याला काय सांगणार, असे अनेक प्रश्न येथे जमलेल्या सर्वसामान्यांच्या मनात तयार झालेत. खरं तर Shrigonda म्हणजेच बबनराव पाचपुते आणि बबनदादा पाचपुते म्हणजेच Shrigonda हे या मतदारसंघाचे गणित. आमदार बबनदादा पाचपुते यांनी 45 वर्ष श्रीगोंदेकरांची सेवा केली. सलग 45 वर्ष श्रीगोंद्याच्या सक्रिय राजकारणात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात बबनदादांनी आपला एक वेगळा दबदबा बनवला. त्याच बबनदादांचे आमदार म्हणून शेवटचे भाषण ऐकण्यासाठी त्यांची धर्मपत्नी प्रतिभा अक्का, त्यांचे सुपुत्र महायुतीचे अधिकृत उमेदवार विक्रमसिंह पाचपुते यांच्यासह अनेक मान्यवरांची मांदियाळी पाहायला मिळाली. या मान्यवरांच्या मधोमध बबनदादा खुर्ची टाकून निवांतपणे मतदारसंघातील लोकांना, ज्यांना ते आपला परिवार समजतात त्या परिवाराच्या सदस्यांना, कार्यकर्त्यांना डोळे भरून पाहत होते. साहेब आजारपणामुळे खुर्चीवर बसून या सर्व लोकांकडे बघत मान्यवरांची भाषणे ऐकत होते. त्या जाहीर सभेच्या भाषणांना सुरुवात झाली साहेबांच्या अगदीच जवळच्या निकटवर्तीय पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी साहेबांबद्दलच्या आपल्या भावना शब्दात व्यक्त केल्यात. कार्यकर्त्यांनी साहेबांच्या राजकारणातील आठवणींना यावेळी आवर्जून उजाळा दिला. त्यामुळे संपूर्ण जनसमुदाय भावनिक झाला. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या भाषणानंतर बबनदादांच्या या संपूर्ण प्रवासात त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहणाऱ्या त्यांच्या पत्नी प्रतिभा अक्का पाचपुते यांनी भाषण दिले. अक्कांनी यावेळी आपल्या भाषणातून सर्वच गोष्टी उलगडल्यात. तसेच विरोधकांना देखील यावेळी चांगलेच खडे बोल सुनावलेत. साहेबांवर टीका करणाऱ्या लोकांना साहेबांसमोरच आरसा दाखवला. भाषणाच्या शेवटी प्रतिभा अक्कांचे डोळे पाणावलेत. अक्कांना आपल्या भावनांचा बांध आवरता आला नाही. हे दृश्य पाहून मंचावर उपस्थित मान्यवर आणि येथे उपस्थित प्रत्येक नागरिक हेलावून गेला. यावेळी अनेकांचे डोळे पाणावले. प्रचार सभेच्या शेवटच्या दिवशी श्रीगोंद्यात भावनाविवश वातावरणाची अनुभूती आली. या सभेला जमलेली सर्वच जनता बबनदादांच्या कार्याला आठवून रडली. याच जनसमुदायाच्या डोळ्याला आलेल्या अश्रुधारा बबनदादांनी श्रीगोंद्यासाठी काय केलं हे दाखवत होते. मतदारसंघातील जनतेचे बबनदादा किती प्रेम आहे हे या जाहीर सभेतून पुन्हा एकदा अधोरेखित झाले. यामुळे या सभेने श्रीगोंद्याचा विजय एकतर्फी होणार असे पाचपुते समर्थकांकडून सांगितले गेले. तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.